नमस्कार मित्रांनो, मी विशाल वीर स्वागत करतो आपल्या सर्वांचं मार्गदर्शक अकॅडमीमध्ये. मित्रांनो, आपण ही करंट अफेअर्सची सिरीज स्टार्ट केलेली आहे आणि आज आपल्याला पाहायचं आहे गोल्ड. आपल्या सगळ्यांच्या आवडीचा मुद्दा, आपल्याच काय पूर्ण जगभरातल्या लोकांचा फेवरेट मुद्दा आहे सोनं आणि सोन्याची असलेली किंमत. आणि सध्या सोन्याच्या किमतीनं ऐतिहासिक नोंद केलेली आहे, 70,000च्या पुढे सोनं गेलेलं आहे. तर आजच्या आपल्याला सेशनमध्ये पाहायचं आहे की सोन्याच्या किमती नेमकं कशा ठरतात, डॉलरची किंमत कमी जास्त झाली की सोन्याच्या किमतीमध्ये काय फरक पडतो, जगामध्ये तेलाच्या किमतीमध्ये कमी जास्त झालं तर सोन्याच्या किमतीमध्ये काय होतं. तर ह्या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला साध्या सिंपल भाषेमध्ये आज पाहायच्या आहेत. कारण की ठीक आहे, डायरेक्टली तुम्हाला गोल्डवरती क्वेश्चन येणार नाही की तिचा भाव झाला काय झाला, बट गोल्डची प्राइस निर्धारित कशी होते, कोणकोणते घटक त्याच्यावरती परिणाम टाकत असतात, इंडियाचा सिनॅरिओ काय आहे, मेन्समध्ये पर्टिक्युलरली रायटिंगमध्ये आपल्याला विचारलं जाऊ शकतं, प्रिलिममध्ये तर फॅक्ट्स येतातच. तर ह्या सगळ्या गोष्टी आपण आता सिंपल भाषेमध्ये बघून घेऊयात. पूर्ण इश्यू जो असणार आहे तो सोन्याची किंमत, त्याला कोण नियंत्रित करतं, त्याच्यावरती कोण प्रभाव टाकू शकतं, या सगळ्या गोष्टी आपल्याला बघायच्या आहेत. तर सेशन सुरू करण्याच्या आधी मित्रांनो, आपल्या मार्गदर्शक अकॅडमीच्या महाकोर्सला नक्की व्हिजिट करा. महाराष्ट्रातील one of the biggest course बनत आहे with English Marathi detail in depth notes, in detail in depth lectures. So इथे काय बघितलं आपण की 70,000च्या पुढे सोन्याची किंमत गेलेली आहे, जी आता ऐतिहासिक नोंद त्याची झालेली आहे. तर आता इथे आपल्याला बघायचं की ही जी प्राइस आहे सोन्याची, ही इतक्या मोठ्या प्रमाणात कसं काय राईज होते किंवा हाईक कसं काय होते, त्याच्या मागची कारणं काय आहेत. तर इथे सांगितलेलं आहे, there is a direct relationship between global price of crude oil, okay, crude ऑइलच्या किमती वाढणं किंवा क्रूड ऑइलची किंमत आणि सोन्याची आंतरराष्ट्रीय किंमत याच्यामध्ये काय आहे, पॉझिटिव्ह कोरिलेशन आहे, सकारात्मक संबंध आहे. म्हणजेच काय, तर जेव्हा क्रूड ऑइलच्या किमती वाढतात, आता क्रूड ऑइल म्हटलं तर आपल्या प्रत्येक अर्थव्यवस्थांचं हे काय आहे, बेसिक आहे. क्रूड ऑइल काढलं तर अर्थव्यवस्था ढासळतात. तर आपली अर्थव्यवस्था क्रूड ऑइल आणि त्याच्या किमतीवरती खूप मोठ्या प्रमाणात काय असते, डिपेंड असते. तर जेव्हा जागतिक क्रूड ऑइलची प्राइस वाढते तेव्हा महागाई वाढू लागते. अरे फक्त तेलाच्या जर किमती वाढल्या, ते क्रूड ऑइल म्हणजे त्याच्यामध्ये सगळं आले, सगळे पेट्रोलियम प्रोडक्ट्स वगैरे आले, म्हणजे जी ट्रान्सपोर्टेशन आहे ते महाग होऊन जातं. मग ते एखाद्या टमाट्यांचा एक ट्रक वाहून घेणार असेल किंवा एखादा मोठी माल वाहतूक होणारी असेल, सगळ्या गोष्टी काय होतात, महागाई वाढू लागते. मग छोट्या छोट्या गोष्टींच्या किमती वाढू लागतात. मग अशा ह्याच्यामध्ये लोक काय म्हणतात, अरे आता मार्केट तो काय अस्थिर आहे, तेलाच्या किमती वाढत आहेत, आपण इतर गोष्टी घेण्यापेक्षा सोनं घेऊयात, सोन्यामध्ये इन्व्हेस्ट करूयात. कारण की सोनं काय आहे, सोन्याला स्टोअर व्हॅल्यूम आहे. तुम्ही 100 वर्ष जरी सोनं ठेवलं तरी आहे तसं राहतं, त्याची किंमत पण वाढत राहते. त्याच्यामुळे जेव्हा जेव्हा क्रूड ऑइलची किंमत वाढते, महागाई वाढते, आणि महागाई वाढली की लोकांची सोन्याची, गोल्डची चॉईस देखील वाढते, की आपण गोल्डमध्येच काय करावं, इन्व्हेस्ट करावं. तर क्रूड ऑइल वाढली, सोन्याची किंमत वाढली, क्रूड ऑइल वाढलं, सोन्याची किंमत वाढली, याला म्हणतात पॉझिटिव्ह कोरिलेशन.
ओके, लक्षात घ्या, ही स्टेटमेंट या गोष्टी एक्झाममध्ये येऊ शकतात. Second thing, on the other hand, there is an inverse relationship between external value of US dollar and international price of gold. आणि याला म्हणतात इन्व्हर्स म्हणजे काय, तर निगेटिव्ह कोरिलेशन, नकारात्मक संबंध आहे. म्हणजे डॉलरची प्राइस, डॉलरची कोणती इंटरनॅशनल एक्सटर्नल म्हटले ना, डॉलरची एक्सटर्नल प्राइस जेव्हा कमी होते, वीक होतो डॉलर, तेव्हा सुद्धा काय होतं, गोल्ड वाढतं. म्हणजे काय निगेटिव्ह. इथे काय होतं, तर क्रूड ऑइलची वाढली, गोल्ड पण वाढलं. इथे डॉलर कमी झाला पण गोल्डची प्राइस वाढली. डॉलरची कोणती एक्सटर्नल प्राइस. एक्सटर्नल प्राइस म्हणजे आता जगभरामध्ये ज्या काही बहुतांश गोष्टींची जी लेनदेन होते, देशादेशांमध्ये जे इम्पोर्ट एक्सपोर्ट होतं ते डॉलरमध्ये होतं. आणि डॉलरची प्राइस कमी होणं म्हणजे आता आपल्याला गोल्डसाठी जास्त डॉलर मोजावे लागतील आणि जास्त डॉलर मोजावे लागतात गोल्डसाठी, बाकी गोष्टींसाठी. तर याचा अर्थ जागतिक बाजारामध्ये अस्थिरता येत आहे. आणि अस्थिरता आल्यानंतर आपल्यासाठी चांगली चॉईस कोणती आहे ज्याच्यामध्ये आपण इन्व्हेस्ट करू शकू, तर गोल्ड. तर जेव्हा जेव्हा डॉलरची प्राइस कमी होते, डॉलर वीक होतो इंटरनॅशनली, तेव्हा लोक काय करतात, गोल्डमध्ये इन्व्हेस्टमेंट करू लागतात. म्हणजे दोन्हीकडे तुम्हाला जे कारण दिसतं ते दिसतं फिअर, फिअर आणि कुठेतरी गॅरंटी म्हणा. गोल्ड म्हणलं तर गॅरंटी आहे आणि फिअर म्हणजे भीती, मार्केट आहे, अस्थिरता आहे, महागाई वाढते, तर चला आपण काय करू, गोल्डमध्ये इन्व्हेस्टमेंट करू. तो लोक गोल्डमध्ये इन्व्हेस्टमेंट करू लागतात. तर पॉझिटिव्ह कोरिलेशन आहे क्रूड ऑइलच्या प्राइसमध्ये आणि गोल्डमध्ये, आणि निगेटिव्ह कोरिलेशन आहे डॉलर्सच्या प्राइसमध्ये आणि गोल्डमध्ये. तर ह्या गोष्टी बेसिक आहेत, लक्षात ठेवा. ओके, <clears throat> आता ग्लोबली जागतिकरित्या सोन्याची किंमत कशी तय होते, तर सगळ्यात पहिले सप्लाय साईड, म्हणजे सप्लाय जर व्यवस्थित असेल तर प्राइस स्टेबल असेल, सप्लाय कमी झाला प्राइस वाढली. तर सप्लायला कोणत्या गोष्टी निर्धारित करत असतात? The production of gold by producing countries and the cost of mining gold are factors to be considered at supply side. Already आपण काय केलं, आता हजारो वर्षापासून गोल्ड काढतोय, खोदतोय खोदतोय, गेल्या 100 वर्षात तर खूप खोदतोय. जर तुम्हाला मायनिंग, सोनं, हिरे हे कसे काढले जातात किंवा तिथले लोक कसे जीवन जगतायत हे जर बघायचं असेल तर बऱ्याचशा डॉक्युमेंटरीज आता यूट्यूबला म्हणा बाकी ठिकाणी उपलब्ध आहेत, किंवा काही मूवीज आहेत जसं की ब्लड डायमंड मूवी आहे, असे मूवीज नक्की बघा. म्हणजे तोही रिअल, तिथली रिअल कंडिशन जी आहे डायमंडच्या रिजनमधल्या, आफ्रिकामधल्या, त्याच्यावरती तो मूवी बनला होता. तर असे मूवी, अशा डॉक्युमेंटरीज आपण बघितल्या पाहिजे जेव्हा आपल्याकडे फ्री वेळ आहे. ओके, सो ऑलरेडी आपण काय केलं, हे पृथ्वीला भगदाड पाडतोय, खोल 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 जातात आणि जे गोल्ड मिळणं ते कमी झालेलं आहे. आता गोल्डसाठी काय करावं लागेल, आपल्याला आणखी खोदावं लागेल, आणखी खोलवरती जावं लागेल आणि जेवढं पृथ्वीच्या खोलमध्ये जातो तेवढा कॉस्ट वाढतोय, तेवढा खर्च वाढतो आणि तेवढ्या गोल्डच्या किमती वाढत जातात आणि सप्लाय पण कमी कमी होत जातो, म्हणून गोल्डच्या किमती आणखीनच वाढत जातात. आणि अशाच्यामध्ये आपल्याकडे सण येतो. आज पूर्ण जगामध्ये इंडिया आणि चायना सगळ्यात मोस्ट इम्पोर्ट करते देश आहेत, आयात करणारे देश आहेत सोनं. आणि आपल्याकडे माहिती आहे, पाडवा आला, दिवाळी आली की घ्या सोनं घ्या सोनं आपण खूप मोठ्या प्रमाणात देतो, मग प्राईस आणखी वाढू लागते. सो सप्लाय डिटरमाइन होतोय कारण की ऑलरेडी एक मोठा फॅक्टर आहे तो, ऑलरेडी आपण खूप खोलवरती जात आहोत, जसं जसं खोलवर जातोय प्राइस वाढते, सप्लाय पण कमी होतोय. आता सप्लाय साईड बघितली आपल्याला, आता बघावी लागेल डिमांड साईड.
तर डिमांड साईड काय म्हणते? सप्लाय साईड आपण बघितली की सप्लाय काय होतो सध्या फ्लक्च्युएट होतोय आणि त्याच्यामुळे गोल्डच्या प्राइस वाढत चालल्या आहेत. तर demand side, however, more than gold supply, its demand contribute to the periodic spikes in price. सप्लायपेक्षा जर सोन्याची किंमत जास्त काय वाढत असेल तर ती आहे डिमांड, कारण की डिमांड आहे, गोल्ड आहे आणि जगभरामध्ये याला डिमांड असतेच. आणि पर्टिक्युलर वेळेस जसं की आपण म्हणतो जेव्हा महागाई वाढते, जेव्हा जेव्हा जगामध्ये युद्ध होतात, जेव्हा जेव्हा अस्थिरता वाढते तेव्हा तेव्हा सोन्याच्या किमती पण वाढतात, सोन्यामध्ये इन्व्हेस्टमेंट पण वाढते. जेवढी अस्थिरता होते ना, लोकांना वाटते की आपण गोल्डमध्ये इन्व्हेस्ट करावं, कारण की ती स्टेबल इन्व्हेस्टमेंट आहे, त्याच्यावरती जास्त फरक होत नाही किंवा फरक पडत नाही. So demand for gold can broken up into institutional, RBI वगैरे सारख्या संस्था असतील, इन्व्हेस्टर्स गुंतवणूक करणारे बँका असतील, आपल्यासारखे असतील, कन्झ्युमर असतील किंवा इंडस्ट्रियल डिमांड. इंडस्ट्रीमध्ये सुद्धा गोल्ड लागत असतं, विविध इंडस्ट्रीजमध्ये गोल्डचा ॲज अ इक्विपमेंट म्हणून टूलमध्ये यूज केला जातो किंवा एक प्रॉडक्ट बनवण्यामध्ये सुद्धा यूज केला जातो, तर तिथे सुद्धा डिमांड असते खूप मोठ्या प्रमाणात. सो इन्स्टिट्यूशनल डिमांड म्हणजे काय? RBI सारख्या डिमांड, कारण की ज्या सेंट्रल बँक असतात विविध देशांच्या, त्या सुद्धा गोल्ड खूप मोठ्या प्रमाणात स्वतःकडे ठेवतात त्यांचा रिझर्व्ह साठा वाढवण्यासाठी. म्हणजे देशामध्ये जेव्हा पैशांची गरज असेल किंवा पैसा कमी करायचा असेल तर तो गोल्डच्या ह्यानं काय करतात, ते कमी जास्त करू शकतात through monetary policy. So faced with the threat, आता हे तर कळलं आपल्याला की इन्स्टिट्यूशनल, कन्झ्युमर हे सगळे डिमांड करतायत, पण मी तसं तुम्हाला म्हटलं की जगामध्ये युद्ध वाढलं तर गोल्डचे प्राइस वाढतात. So face with the threat of inflation against the backdrop of current increase in crude oil prices, Brent crude oil touching $90 barrel गेलेला आहे, and geopolitical uncertainty in the West Asia, जे सध्या आता चालू आहे, इराण, सिरिया, इस्रायल, पॅलेस्टीन, या वेस्ट एशियामध्ये जे काही तुम्हाला टर्मॉइल दिसतोय किंवा जे केओटिक सिच्युएशन तिथे दिसते, त्या सगळ्यांचा परिणाम काय होतोय? क्रूड ऑइल वाढवण्यावर होतोय. क्रूड ऑइल वाढतंय, महागाई वाढते, लोक गोल्डकडे वळत आहेत. सध्या जी स्पाईक झालेली आहे, आता मिडल ईस्टमध्ये तुम्हाला थोडीशी अस्थिरता दिसते आणि ह्या अस्थिरतेमुळे काय होते? महागाई वाढते. का महागाई का वाढते? क्रूड ऑइलची प्राइस वाढते आणि त्याच्यामुळे लोक सोन्याकडे वळत आहेत आणि त्याच्यामुळे हिस्टॉरिकली सोन्याची प्राइस काय होते? खूप जास्त होते. आता भारताचा जर सिनेरिओ बघितला, भारतामध्ये डिमांड अँड सप्लाय जर बघितलं, आता ऑलरेडी सप्लाय भारतातून जास्त नाही, आपल्याकडे तेवढ्या मोठ्या सोन्याच्या खाणी नाही आहेत, काही छोट्या मोठ्या सोन्याच्या खाणी आहेत. बऱ्याच वेळेस आपल्याला काय करावं लागतं? इम्पोर्ट करावं लागतं सोनं. तो ठीक आहे. The demand and supply largely influence by gold rate in the domestic market. जगाचा परिणाम आपल्यावरती पडतो, कारण की आपण मोस्ट ऑफ the gold काय करतो? इम्पोर्ट करतो. The price will be higher when demand for gold exceeds supply. सप्लायपेक्षा जेव्हा डिमांड जास्त असते, कुठं पण हा लागू होतो की पुरवठ्यापेक्षा जेव्हा मागणी वाढते तेव्हा त्याची किंमत काय होते? वाढते, म्हणजेच महागाई वाढते. But the price will fall the demand in the market is lower than the supply of gold. तर त्याच्या वाईस वर्सा ती कमी देखील होते. आता इंटरेस्ट रेट आणि गोल्डची प्राइस भारतामध्ये आज जर आपण बघायला गेलं तर इथं काय सांगितलंय, जेव्हा हायर इंटरेस्ट रेट असतो, जेव्हा आता गोल्ड लोन घेतो, गोल्ड लोन म्हणजे काय, आपण गोल्ड ठेवतो आणि लोन घेतो, तर त्याच्यावरती आपल्याला जर जास्त व्याज दर द्यावा लागेल, हायेस्ट इंटरेस्ट रेट द्यावा लागतो. जास्त व्याज जेव्हा ग्राहकांना द्यावं लागतं गोल्ड लोनवरती, तेव्हा गोल्डचा जो सेल आहे तो कमी होतो.
आणि जेव्हा increase supply, which means higher gold rates but the low interest rate. आता याच्यामध्ये जेव्हा आपल्याला कमी व्याजदर द्यायचा आहे तेव्हा आपण काय करतो? सोनं जास्त घेऊ लागतो, तेव्हा सोन्याचे प्राइस आणखी वाढू लागतात. आता रुपी डॉलर कन्व्हर्जन रेट, आता एक वेगळा सिनॅरिओ आहे. इथे काय सांगितलेलं आहे? If the value of dollar increase, डॉलरची किंमत वाढली अगेन्स्ट रुपी, म्हणजे आपला रुपया कमजोर झालाय, म्हणजे आपल्याला काय करावं लागेल? जास्त रुपये द्यावे लागतील डॉलरसाठी. So it becomes expensive for India to import gold from international market, कारण की रुपयाची व्हॅल्यू घसरली, डॉलरची जास्त वाढलेली आहे. समजा आपण हा आपला भारत देश आहे आणि हा एबीसी देशाकडनं काय घेतोय? गोल्ड घेतोय. तर आपण एबीसी देशाला रुपये देत नाही, ते रुपये घेणार नाहीत, ते रुपये नाहीत घेणार, ते काय घेणार? डॉलर घेणार. तर आपल्याला रुपयाची किंमत कमी झालेली आहे डॉलरच्या तुलनेमध्ये, तर आपल्याला काय करावं लागेल? जास्त रुपये कन्वर्ट करावे लागतील डॉलरमध्ये आणि ते डॉलर त्यांना द्यावे लागतील. म्हणजे गोल्ड काय होत आहे? गोल्ड महाग होत आहे. सो लक्षात राहू द्या, रुपया वीक झाला, डॉलरची किंमत त्याच्यापेक्षा काय होणार? स्ट्रॉंग होणार आणि गोल्ड महाग होणार इकडे. मग त्याच्यामुळे काय होतं? The price of gold also rises considerably in the Indian market. पण इंडियन मार्केटला थोडी बहुत प्राइस वाढली तरी फरक पडत नाही, कारण की आपल्याकडे बरेचसे सणसूद असतात जिथे आपण काय करतो, ट्रॅडिशनली म्हणा, एक प्रथेप्रमाणे म्हणा, आपण गोल्ड खरेदी करत राहतो. सो I hope मित्रांनो तुम्हाला सोन्याची किंमत, त्याला निर्धारित करणारे घटक व्यवस्थित समजले असतील. काही सजेशन असतील, काही विचारायचं असेल, काही अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. थांबतो मी इथेच. जय हिंद, जय भारत.